सध्या माझी मुलगी प्रिया हिची मैत्री तिच्या रोहन नामक सहकाऱ्याशी फारच वाढली आहे. रोहन विवाहित आहे हे माझ्या काळजीचं कारण आहे. प्रिया एका प्रायव्हेट बँकेत मॅनेजर आहे. रोहन सिनियर मॅनेजर आहे. प्रिया पहिल्यापासूनच अभ्यासात हुशार होती. बँकेतही तिच्या हुशारीचं कौतुक होतं. पण रोहनबरोबर तिची जवळीक वाढतेय हे मला खटकत होतं. खरं तर मला मनातून फार भीती वाटत होती. माझी पत्नी शोभा आमच्या मुलांकडं न्यू जर्सीला युएसएला गेली होती. तिला तिथं असं काही कळवणं योग्य नव्हतं. जे काही करायचं होतं, जो निर्णय घ्यायचा होता तो मलाच घ्यायचा होता. आज माझा भूतकाळ मला वाकुल्या दाखवत माझ्यासमोर उभा होता. मुझफ्फरनगरला मी नव्यानंच बदलून गेलो होतो. बिऱ्हाड अजून दिल्लीतच होतं. शोभाला दुसरं बाळ होऊ घातलेलं. पहिला मुलगाही अजून तसा लहानच होता. इथं मी जेमतेम दोनच वर्षं काढणार होतो. त्यामुळे बिऱ्हाड मांडायचा विचार नव्हता. बँकेला जवळ असं एक छोटंसं घर भाड्यानं घेतलं होतं. शेजारी एक कुटुंब राहत होतं. एक तरुण स्त्री आणि तिची दोन मुलं. बहुधा जुळी असावीत. तिसरी चौथीत शिकत असावीत. बँकेत काम करणाऱ्या उमेशकडून समजलं होतं की ती स्त्री विधवा आहे. तिचा नवराही बँकेतच होता. काही वर्षांपूर्वी तो वारला होता. बँकेनं त्याच्या पत्नीला नोकरीवर ठेवून घेतलं होतं. मधल्या काळात ती सासरच्या लोकांबरोबर राहत होती. विनय सर. सांभाळून राहा हं. बाई एकदम चालू आहे. उमेशनं मला सांगितलं होतं. उमेश तिला आपल्या जाळ्यात ओढायचा प्रयत्न करत होता हे मला बँकेतल्याच एका कर्मचाऱ्यानं सांगितलं होतं. तिनं त्याची डाळ शिजवू दिली नव्हती म्हणताना उमेश तिच्याबद्दल इथं तिथं वाईट बोलत होता. सौजन्याचा गुण तर आम्हाला वारसाहक्कानं मिळाला आहे. शेजाऱ्यांशी प्रेमानं वागा, त्यांना मदत करा ही आम्ही लहानपणापासून ऐकलेली शिकवण आहे. शेजारी एखादी तरुण देखणी स्त्री असते तेव्हा तर आम्ही पुरुष मंडळी अधिकच सौजन्यानं वागतो. मी त्या दिवशी ऑफिसातून परतलो. तेव्हा ती तिच्या घराच्या पायऱ्यांवर बसून होती. तुम्ही इथं का बसला आहात? मी विचारलं. सर, काय झालं? म्हणजे माझी किल्ली हरवलीय. मुलं येतीलच आता. त्यांच्याकडे असते दुसरी किल्ली. तोवर इथं बसून वाट बघतेय त्यांची. ती कशीबशी बोलली. तुम्ही काळजी करू नका, माझ्या घरात या. अं? म्हणजे माझ्या घरात येऊन बसा. मी किल्ली बनवणाऱ्याला घेऊन येतो. मी इथंच थांबते. तुम्ही किल्लीचं बघा. ठीक आहे. थोड्याच वेळात रचनाचं घर उघडलेलं होतं अन मी आत सोफ्यावर बसून तिच्या हातचा चहा घेत होतो. दहा मिनिटांतच तिची मुलंही आली. मुलं समजूतदार अन गोड होती. थोड्याच वेळात माझी त्यांची छान गट्टी जमली. माझ्या मुलालाही कधी एवढा वेळ दिला नसेल जेवढा मी निखिल आणि अखिलसाठी देत होतो. त्यांच्याबरोबर क्रिकेट खेळणं, त्यांचा अभ्यास घेणं, रविवारी त्यांना फिरायला नेणं हे अगदी सहज अन मजेमजेत सुरू होतं. मी तिला हक्कानं एकेरी नावानं संबोधू लागलो होतो. तिनं त्यावर कधी आक्षेपही घेतला नव्हता. प्रत्येक गोष्टीत ती माझा सल्ला घ्यायची. शाळेच्या पिकनिकला तिनं मुलांना पाठवलं होतं ते माझ्याच सल्ल्यावरून. बँकेत दोन दिवसांचा स्ट्राईक होता. आम्ही घरीच होतो. नेहमीच सुट्टीच्या दिवशी मी रचनाच्या घरी जेवायला जात असे. पण आज मुलं घरी नव्हती. ती शाळेच्या पिकनिकला गेली होती. दारात उभं राहून मी विचारलं, आत येऊ शकतो का?
विनय सर, तुम्हाला परवानगीची गरज कधीपासून भासायला लागली? आम्ही दोघं जेवलो. मला जाणवलं आज रचना जरा बेचैन वाटते. तिनं मागचं आवरलं. मग आम्ही दोघं टीव्ही बघत बसलो. रचनाला मी विचारलं, बरं नाहीये का? डोकं दुखतंय सकाळपासून, ती उत्तरली. मी तिच्याजवळ सोफ्यावर जाऊन बसलो अन हलक्या हातानं तिचं कपाळ चेपायला लागलो. कपाळ दाबता दाबता माझे हात तिच्या कानशी लावून वरून खांद्यावर आले. तिनं डोळे मिटून घेतले होते. दोघांच्याही शरीराची थरथर एकमेकांना जाणवत होती. काहीतरी बोलण्यासाठी तिनं ओठ उघडले अन ती ते माझ्या ओठांनी बंद केले. त्यानंतर तिने डोळे उघडले नाहीत. आम्ही एकमेकांच्या जवळजवळ येत गेलो. संकोच वाटत नव्हता. उलट जणू दोघांच्या देहांना याच जवळिकीची आस होती असं वाटत होतं. मनानं मनाची, देहानं देहाची भाषा समजून घेतली होती. डोळे उघडू नकोस, आज मी तुझ्या डोळ्यात मुक्कामाला आहे. मी तिच्या कानात हळूवार बोललो. किती वेळ आम्ही एकमेकांच्या मिठीत होतो कुणास ठाऊक. तिच्यापासून दूर होत मी म्हटलं, रागावली नाहीस ना माझ्यावर? मला स्वतःचाच राग येतोय. तुम्ही विवाहित आहात, असं घडायला नको होतं. रचना. शोभाशी माझं लग्न म्हणजे एक तडजोड आहे. आमच्या घरच्यांनी लग्न करून दिलंय आमचं. तेच नातं कसंबसं निभावतोय मी. प्रेमाची जाणीव आज प्रथमच तुझ्या संगतीत झाली आहे. पण लग्न ते लग्नच ना? रचना. सप्तपदी झाली म्हणजे प्रेम निर्माण होतं का? लग्नानंतर नवरा बायकोत सेक्स घडतोच, पण प्रेम नाही निर्माण होत. तुला पश्चाताप होतोय का? विनय. तुम्ही म्हणता त्या प्रेमाचा साक्षात्कार मलाही झाला आहे. प्रेम भक्ती देतं, वासना असेल तर पश्चाताप होतो. माझं लग्न झालं त्या माणसावर मी प्रेम करू शकले नाही. फक्त त्यानं माझं शरीर वापरलं. मनापर्यंत तो पोहोचलाच नाही. नंतर जे पुरुष जवळ येण्याचा प्रयत्न करत होते त्यांना मीच जवळ येऊ दिलं नाही. कारण त्यांच्या डोळ्यातली वासना, त्यांच्या गलिच्छ विचारांचाच तिटकारा वाटायचा मला. तुम्ही मात्र मला नेहमीच मनानं वागवलंत. माणूस म्हणून वागवलंत. अन मी माझं शरीर तुमच्या स्वाधीन केलं. विधवा स्त्रीनं दुसरं लग्न केलं तर आता चालतं समाजाला, पण असे संबंध अनैतिकच ठरतात. मी आज चरित्रहीन ठरले आहे. त्यानंतर आम्ही सततच एकमेकांबरोबर रात्री घालवू लागलो. तिची मुलं झोपली की सकाळचीच उठायची. आम्ही निर्धास्त होतो. अधूनमधून सिनेमा, शॉपिंग, पिकनिक असं छान आयुष्य चाललं होतं. अधूनमधून मी दिल्लीला घरी जात असे. दोन्ही मुलांसाठी भरपूर खाऊ, खेळणी घेऊन जायचो. शोभासाठीही साड्या, दागिने, तिच्या आवडीच्या गोष्टी नेत होतो. बघता बघता दोन वर्षं झाली. आता शोभा बदली घेण्यासाठी फारच जीव खात होती. इकडे रचना आमच्या संबंधांना काहीतरी नाव, नात्याचा दर्जा मिळावा म्हणून गळ घालत होती. अन मी या दोन बायकांना सांभाळू शकत नव्हतो. रचनानं जे मला दिलं ते शोभाकडून कधीच मिळालं नव्हतं. पण शोभा माझी कायदेशीर पत्नी होती. त्या नात्याला असणारा सामाजिक सन्मान, नैतिक आधार अन माझी मुलं हे सर्व रचना मला देऊ शकत नव्हती. शेवटी मी बदलीसाठी विनंतीपत्र पाठवलं. तुम्ही दिल्लीला जाताय. मी रचनाला पत्ता लागू दिला नव्हता. पण तिला कळलंच. हो, जावं लागणारच ना. मला सांगावं असंही वाटलं नाही? हे बघ रचना, हे नातं आता आपण संपवूयात. पण तुम्ही तर माझ्यावर प्रेम करत होता? हो, करत होतो. आता नाही करत.
आता नाही करत? तेव्हा मला भान नव्हतं. आता मी भानात आहे. पण तुम्ही शोभाला घटस्फोट देणार होता, माझ्याशी लग्न करणार होता. मग? आता काय झालं? वेडी आहेस तू. दोन दोन बायका कशा करणार मी? अन शोभाचा दोष काय? काय म्हणून मी घटस्फोट मागणार? पण आता मी काय करू? कशी जगू? कुठं जाऊ? उगीच तमाशे करू नकोस. मी तुझ्यावर बळजबरी केली नाहीये. जे घडत होतं ते तुझ्या इच्छेनेच घडत होतं. ठीक आहे. तुम्ही मला सोडण्याचा निर्णय घेतलाय तेही बरोबरच आहे. पत्नी, मुलं यांचा तुमच्यावर हक्क आहे. वाईट एवढंच वाटतं की स्पष्ट सांगायचं धाडस नाहीये तुमच्यात. मला कळलं नसतं तर कदाचित तुम्ही मला न सांगताही निघून गेला असता. पण ज्या प्रेमाच्या गोष्टी बोलत होतात त्या प्रेमाला एवढीही अपेक्षा नसावी. तू माझ्याकडून कसलीही अपेक्षा ठेवू नकोस. केवढा दांभिकपणा! मला वापरून घेतलंत अन आता चक्क फेकून देत आहात. हो हो वापरलं तुला. काय करून घेशील? अन तुलाही सुख मिळालंच ना? पुरेपूर पैसे दिलेत मी. किती खर्च केलाय ते विसरलीस का? मी खरं तर फारच खालच्या पातळीवर उतरलो होतो. रचनानं मला कधीच तिच्यासाठी किंवा मुलांसाठी खर्च करू दिला नव्हता. उलट मीच तिच्याकडे जेवत होतो. चहा फराळ करत होतो. तिच्या एकटेपणाला सोबत करण्याचा मोठेपणा मिरवत होतो. तुम्ही अन तुमच्यासारख्या पुरुषांनी असहाय्य, एकट्या स्त्रीचा गैरफायदा घेऊ नये म्हणून मी तुम्हाला धडा शिकवणार आहे. मला स्वतःचीच लाज वाटतेय. इतक्या हीन हलकट माणसावर मी प्रेम केलं. देह अन मन समर्पित केलं. रचनानं माझ्यावर बलात्काराची केस ठोकली. ही बातमी कळताच माझ्या घरचे लोक, शोभा अन तिच्या माहेरची मंडळी सगळीच मुझफ्फरनगरला आली. मी अक्षरशः रडून रडून शोभाची क्षमा मागितली. मला एकच सांगा, जर तुम्ही तिथं नसताना माझे एखाद्या पुरुषाशी असे संबंध झाले असते अन मी तुमची क्षमा मागितली असती तर तुम्ही क्षमा केली असती? मी काही बोलूच शकलो नाही. उत्तर द्या विनय, गप्प बसू नका. शोभा म्हणाली. न नाही बहुधा. बहुधा अं? तुम्ही नक्कीच मला क्षमा केली नसती. पुरुष अनैतिक वागला तर स्त्रीनं त्याला क्षमा करावी असं समाजाला वाटतं. पण चुकून कुणा स्त्रीकडून असं घडलं तर लगेच तिला बदफेली, व्यभिचारी ठरवून समाज मोकळा होतो. खरंच मला रचनाचा राग येत नाहीये. तिरस्कार वाटत नाहीये. मला तिचं कौतुक वाटतंय अन दयाही येतेय. तिला केवढ्या मानहानीला समोर जावं लागतंय म्हणून दया येतेय अन तिनं दांभिक पुरुषी अहंकाराला आव्हान दिलं म्हणून कौतुक वाटतंय. मी घाईकुतीला आलो. तू मला क्षमा करणार नाहीस. मी तिच्यासारखी धाडसी नाहीये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा. तुमच्या मुलांची आई म्हणून क्षमा करते आहे. एक पत्नी आणि एक स्त्री म्हणून क्षमा करणार नाही. तुम्ही कायम अपराधीच राहाल. सगळ्या आळीतले लोक रचनाला दोष देत होते. तिच्या सौंदर्यावर, तिच्या सर्वगुण संपन्न असण्यावर जळणाऱ्या बायका अन ज्यांना तिनं कटाक्षानं दूर ठेवलं होतं ते पुरुष अशावेळी मागे कसे राहणार? एकटी देखणी विधवा स्त्री, तिला कोण आधार देणार? रचना कोर्टात केस हरली. मी माझे सगळे सोर्सेस वापरून उत्तम वकील दिला. पाण्यासारखा पैसा खर्च केला. माझी समाजात पत होती अन सामाजिक पाठिंबा होता. रचनाला कुणाचाच आधार नव्हता.
आता तिला तिथे राहणंही शक्य नव्हतं. मुलांनाही फार त्रास झाला होता. तिनं एका रात्रीत शहर सोडलं. त्यापूर्वी ती माझ्याकडे आली होती. माझ्या मूर्खपणाची शिक्षा मला मिळाली आहे. माझ्या मुलांना मात्र विनाकारण त्रास झाला. पण मी त्यांना खूप शिकवेन, मोठं करेन. त्यांना मानानं जगता येईल एवढं मी नक्कीच करेन. पण एकच सांगते, तुमच्या या नीच हलकट वृत्तीचा वारसा तुमच्या मुलांना देऊ नका. कुणा भोळ्याभाबड्या जीवाचा विश्वासघात करू नका. मुलांनाही करू देऊ नका. ती निघून गेली. मीही दिल्लीला आलो. नव्यानं संसार, नोकरी, एकूणच सगळं आयुष्य सुरू झालं. पण माझ्यात अन शोभात जो दुरावा निर्माण झाला होता तो कधीच भरून आला नाही. तिनं म्हटलंच होतं, एक स्त्री, एक पत्नी, एक बदफैली पुरुषाला, चरित्रहीन नवऱ्याला क्षमा करणार नव्हती. खरं तर मी तरी स्वतःला कुठं क्षमा करू शकलो होतो अन रचनाला तरी कुठं विसरू शकलो होतो? मी कुठलंच नातं प्रामाणिकपणे निभावलं नव्हतं. माझ्या मुलीच्या बाबतीतही तेच घडतंय का याची मला भीती वाटत होती. माझा भूतकाळ, त्यातील घटना जणू या क्षणी माझ्यापुढे उभ्या राहून खदाखदा हसत होत्या. मी ताडकन उठलो. नाही, प्रियाच्या बाबतीत मी असं होऊ देणार नाही. मी तिच्याशी बोलतो. तिला समजावतो. माझी मुलगी आहे ती. माझं नक्की ऐकेल. तिनं नाही ऐकलं तर मी त्या रोहनला जाऊन भेटेन. त्याच्या बायकोला भेटेन. पण खरं तर अशी वेळ येणारच नाही. प्रियालाच सांगून काम भागेल. मी तिच्या खोलीच्या दाराशी पोचलो. हळूच बघितलं तर तिच्या मित्राशी व्हिडिओ चॅट करत होती. बोलण्यातच नाव ऐकून मी तिथंच थबकलो अन आडूनच ऐकू लागलो. तुझ्यात अन रोहन सरांमध्ये काय चाललंय? या वयात जे चाललंय तेच. जोरात हसून प्रियानं म्हटलं. तुला ठाऊक आहे ना ते विवाहित आहेत? ठाऊक आहे मला. तरीही तू? प्रिया. तुझा मित्र म्हणून सल्ला देतोय. जो माणूस स्वतःच्या पत्नीशी प्रामाणिक राहू शकत नाही तो कुणाशीही प्रामाणिक राहणार नाही. तुला केव्हाही डच्चू देतील ते. खदाखदा प्रिया हसली. पुरुष मला सोडणार नाही. मीच सोडते पुरुषांना. दंभ होता तिच्या बोलण्यात. अरे आता तो कोंबडा स्वतः मरायला तयार आहे तर त्यात माझी काय चूक? अं? त्या बावळटाला वाटतंय मी त्याच्या प्रेमात पार बुडाले आहे म्हणून. पण त्या मूर्खाला हे कळतच नाहीये की मी त्याचा वापर करत आहे. त्याला वापरून मी पुढली पायरी गाठणार आहे. ज्या दिवशी तो, मी अन माझं स्वप्न, माझी महत्त्वाकांक्षा यांच्यामध्ये येईल त्याच दिवशी मी त्याच्यावर रेपची केस ठोकेन. तुला ठाऊक आहे, सध्या कोर्टात स्त्रियांनाच न्याय मिळतो. माझ्या छातीत जोरदार कळ उठली अन मी खाली कोसळलो. माझ्या कानात रचनाचे शब्द घुमत होते. तुमच्या या नीच हलकट वृत्तीचा वारसा तुमच्या मुलांना देऊ नका. पण वारसा मुलांना मिळाला होता.